जय भीम. कोण होता Samrat Ashoka? कोणत्या वंशाचा होता? कुठे राज्य करत होता? कधी राज्य करत होता? दिसायला कसा होता? भारताचा होता की परकीय होता? कोणत्या धर्माचा होता? त्याचा जन्म कधीचा, कुठला? त्याने कुठपर्यंत राज्य केलं? का तो बुद्धाकडे वळाला? कलिंग युद्ध का झालं? अशोक विजयादशमी का साजरी केली जाते? अशोकाने कोणती कोणती बौद्ध विहारे बांधली? आणि हा सम्राट होऊन आज किती वर्ष झाली? या सर्वांची उत्तरे तुम्हाला आज लाखो पुस्तकांमध्ये, इंटरनेटवर, इव्हन डझनभर आपल्या चॅनलवर सुद्धा मिळतील. ही माहिती किंवा हे प्रश्न तुम्हाला का पडतात माहीत आहे का? मी सांगतो कारण. तुम्हाला एवढं माहीत आहे की भारतात एक महान सम्राट होऊन गेला ज्याचं नाव Samrat Ashoka होतं. आणि येथूनच तुमच्या, आमच्या आणि प्रत्येक अभ्यासकांच्या डोक्यात अनेक प्रश्न येतात. परंतु 187 वर्षांपूर्वी कोणालाच माहीत नव्हतं या देशात अशोक नावाचा इतका समृद्ध काळ सुद्धा घडून गेलेला आहे. 1837 पासून खऱ्या अर्थाने एका शिलालेखावरून समजले की अशोक नावाचा कोणी राजा होऊन गेलेला आहे. आणि इथूनच सुरुवात झाली महान सम्राट अशोकाच्या सुवर्ण इतिहासाच्या शोधाची. आणि ही सुरुवात केली ती james Princep यांनी. james Princep 1819 मध्ये जेव्हा भारतात आले तेव्हा 20 वर्षांचे होते. जेम्स हे जॉन व सोफिया यांचे 10वे अपत्य होतं. 1771 मध्ये जेम्सचे वडील जॉन यांनी भारतात येऊन अमाप पैसा कमवला होता व भारतातील संधी पाहून आपल्या मुलांनाही भारतात पाठवलं. जेम्सला इंजिनिअरिंग व आर्किटेक्ट या विषयात खूप आवड होती. वडिलांच्या ओळखीने जेम्सला भारतात कलकत्ता येथील टाकसाळीत अस्य मास्टर म्हणजेच पारख करणारा म्हणून काम मिळालं. वर्षभरातच त्यांची वाराणसीच्या टाकसाळीत बदली करण्यात आली. त्यांची कामाची प्रगती बघून थोड्याच अवधीत त्यांना बढतीवर पुन्हा कोलकात्याला बोलवण्यात आलं. टाकसाळीत अस्य मास्टर म्हणून काम करत असताना त्यांना अनेक नवीन प्रयोग करता आले व त्यांनी नवीन उपकरणांचा शोध लावला. टाकसाळीतील प्रचंड मोठ्या भट्टीतील अचूक तापमान मोजण्याचे उपकरण किंवा 0.19 ग्रॅम एवढ्या धातूचे वजन करण्याचे तराजू हे त्यापैकी काही उपकरणे जेम्स यांनी तयार केले. वाराणसीमध्ये असताना जेम्स तेथील अनेक इमारतींच्या शिल्पकलेने भारावून गेलेले होते. वाराणसीच्या टाकसाळीचे डिझाईन, तिथले चर्च, वाराणसीला रोगराईपासून बचाव करण्यासाठी सांडपाणी वाहून नेणारी भूमिगत भुयारे, औरंगजेबाच्या मिनारेंची दुरुस्ती आणि दगडी पूल हे सर्व जेम्सच्या कल्पकतेची आजही साक्ष देतात. तर मित्रांनो, इथपर्यंत आलाच आहात तर चॅनेलला सबस्क्राईब करूनच टाका. आणि हो, मी माझ्या नावाने म्हणजेच बुद्धभूषण गायकवाड या नावाने आपला व्हॉट्सअप चॅनल बनवलेला आहे. आपल्या यूट्यूब चॅनेलला म्हणजे ह्या चॅनेलला सबस्क्राईब केले असेल तर व्हॉट्सअप चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून टाका. मी त्या व्हॉट्सअप चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स आणि कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे. कमेंट बॉक्समध्ये जावा आणि लिंकवर क्लिक करा आणि जॉईन करा आपल्या व्हॉट्सअप चॅनलला. तर कलकत्त्याला आल्यानंतर जेम्सने नाणे संशोधनावर भर दिला. जेम्सला जर्नल ऑफ एशियाटिक सोसायटीचे संपादक करण्यात आलं आणि त्यात त्यांनी रसायनशास्त्र, खनिज, नाणेशास्त्र, भारतातील प्राचीन वस्तू, स्थळे, हवामान बदल व पर्यावरणावर अनेक लेख प्रसिद्ध केले. मात्र जेम्स प्रिन्सेपचे खरी ओळख जगाला झाली ती त्यांच्या लिपी संशोधनामुळे. जेम्स तसा खऱ्या अर्थाने भाषातज्ञ किंवा लिपितज्ञ नव्हते, मात्र त्यांना संशोधनाची आवड होती. प्रत्येक गोष्टीची सखोल माहिती ते मिळवायचे. प्राचीन नाण्यावर काम करीत असताना त्यातील अक्षरे त्यांना खुणवू लागली. त्या अक्षरांचे संशोधन तोपर्यंत सीमित होतं. या अक्षरांमध्ये व अलाहाबादच्या स्तंभावरील अक्षरांमध्ये काहीतरी साम्य आहे असं वाटल्याने जेम्सने त्याचा पाठपुरावा करायचं ठरवलं. ओरिसामधील काही खडकांवर देखील त्यांना काही अक्षरे कोरल्याचं कळलं. बिहारमधील बेतिहा या ठिकाणचे काही शिलालेखांचे ठसे त्यांनी मागवलेले होते. त्यांनी भारतातील अनेक संस्कृत पंडितांना याबद्दल विचारलं, मात्र कोणालाही ते सांगता आलं नाही. बॅक्टेरिया आणि कुशन यांची इंडो ग्रीक नाण्यांच्या अभ्यासातून त्यांनी खरोष्टी या प्राचीन लिपीचा शोध लावला. त्यांचा हा निबंध एशियाटिक सोसायटीच्या जर्नलमध्ये प्रसिद्ध झाला आणि संपूर्ण भारतातून लोकांनी त्यांच्याकडे अनेक शिलालेखांचे ठसे, नाणी, हस्तलिखिते पाठवून दिली. एवढेच नव्हे तर महाराजा रणजितसिंह यांचे फ्रेंच जनरल जे बाप्तिस्ते वेंतुरा यांनी रावलपिंडीमधील उत्खननात सापडलेले काही शिलालेख पाठवून दिले. शिलालेखातील अभ्यासातून प्रिन्सेप यांनी सर्वात प्रथम शोध लावला तो दान या शब्दाचा, कारण अनेक शिलालेखांच्या शेवटी हा शब्द लिहिलेला होता. 1837 मध्ये प्रथमच भारतातील शिलालेखांमधील अक्षरांचा शोध प्रिन्सेपने लावलेला होता. पुढे सम्राट अशोकांचे शिलालेख वाचताना त्यांना प्रत्येक वेळेस आलेले देवांना पिय पिय दस्सिनी हे कोणाला उद्देशून आहे हे कळत नव्हतं. प्रिन्सेपला वाटले की हा कोणी श्रीलंकेचा राजा असावा, कारण महावंशमधून तेथील देवांना पिय राजाचे नाव मिळत होतं. मात्र श्रीलंकेच्या राजाचे हे शिलालेख किंवा स्तंभलेख भारतात कसे काय हा प्रश्न प्रिन्सेपला पडला. सतत 6 आठवड्यांच्या अथक प्रयत्नांनंतर, अनेक शिलालेख वाचल्यानंतर व त्यांचे मित्र जॉर्ज टर्नर यांनी श्रीलंकेतील पाली भाषेतील पाठवलेल्या काही संदर्भ ग्रंथांवरून देवांना पिय पियदस्सीन म्हणजेच Samrat Ashoka असल्याचे प्रतिपादन प्रिन्सेपनं केले. या सर्व शिलालेखांमध्ये सम्राट अशोकांच्या न्याय, नीती व लोक कल्याणाचा मार्ग हे समान सूत्र लिहिलेलं आहे. या शोधानंतर प्रथमच जगाला अशोक नावाच्या सम्राटाचा शोध लागला. अनेक शिलालेखांच्या अभ्यासातून प्रिन्सेपने सम्राट अशोकांचे सारे आयुष्य जगासमोर ठेवलं. जवळपास 2200 वर्ष अशोक नावाचा कोणी सम्राट या देशात होऊन गेला याचे कोणा गावाही नव्हता. 1915 मध्ये कर्नाटकातील मस्की येथील शिलालेखात सम्राट अशोकांचे नाव दिसले आणि प्रिन्सेपच्या अचूक अभ्यासाची कल्पना आली. या सर्व शिलालेखांचे आणि प्रिन्सेपच्या कार्याचा गौरव साऱ्या जगाने केला. पुढे प्रिन्सेपने भारतातील शिलालेखांच्या संशोधनाला वाहिलेल्या कॉर्पस इन्क्रिप्शन इंडिकेरियम या नावाच्या ग्रंथाची मालिका प्रकाशित करण्याचा सुतोवाच केला, जो पुढे जाऊन सर अलेक्झांडर कनिंघमने 1877ला प्रकाशित केला. जेम्स प्रिन्सेपच्या लिपिशोधामुळे भारतातील अंतियोकस आणि ग्रीक राजांच्या बरोबरच भारतातील अनेक राजांचा इतिहास कळला. प्रिन्सेपने अफगाणिस्तानमधील शिलालेखांचा देखील अभ्यास केला. शिलालेखांच्या अभ्यासावरून प्रिन्सेपने सम्राट अशोकांच्या प्रचंड राज्याची माहिती लोकांसमोर आणली. प्रिन्सेपने शिलालेखांच्या अभ्यासाचा धडाकाच लावला. दररोज 18 ते 20 तास त्यांचे संशोधन चालले. अतिपरिश्रमामुळे प्रिन्सेपला प्रचंड डोकेदुखीचा त्रास होऊ लागला. हवाबद्दल व उपचारासाठी त्यांना इंग्लंडला हलवण्यात आलं. मात्र 22 एप्रिल 1840 साली 41व्या वर्षी प्रिन्सेपचं निधन झालं. भारतीय शिलालेखातील सर्वात प्राचीन असलेले धम्मलिपी व खरोष्टी लिपी यांचा शोध आणि त्यातून सम्राट अशोक व त्यांचे कार्य जगासमोर येऊ शकले ते केवळ जेम्स प्रिन्सेपमुळेच. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण अर्थात ASIची स्थापनेची बीज प्रिन्सेपने रोवलेलं होतं. प्रिन्सेपने केलेल्या कामाची दखल घेत कलकत्तावासियांनी त्यांच्या स्मरणार्थ हुगळी नदीकाठी प्रिन्सेप घाट बांधला, तर इंग्लंडमध्ये सरकारच्या वतीने त्यांच्या नावाचे मेडल बनवले. जॉन रोयल नावाच्या जीवशास्त्रज्ञाने एका झाडाच्या प्रजातीचे नाव प्रिन्सेपिया ठेवलं. एशियाटिक सोसायटीने त्यांचा अर्धपुतळाकार बसवला. 1771मध्ये पहिल्यांदा आलेल्या जॉन प्रिन्सेप नंतर प्रिन्सेप घराण्याच्या 4 पिढ्यांनी भारतात वास्तव्य केलं. नुकतेच जेम्स प्रिन्सेपच्या चौथ्या पिढीतील मुलाने जेम्स प्रिन्सेपचे जपून ठेवलेले सारे हस्तलिखितांचे पेटारे अभ्यासासाठी भारत सरकारच्या हवाले केलेले आहेत. भारतातील सर्वात प्राचीन असलेले सम्राट अशोकांची धम्मलिपीचा शोध व भारतीय शिलालेखांचे गूढ उकलल्याबद्दल जेम्स प्रिन्सेपला आदरपूर्वक नमन. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि कॉमेंट करायचं आहे. आणि हा आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक इथं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा कमेंटमध्ये मी दिलेली आहे. क्लिक करा आणि नक्की व्हॉट्सअपला जॉईन व्हा. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय भीम.